काय एक कोंबडा आहे आणि दहा माणसं आहे इथं. हां, कोंबडं काय ह्यांना सापडा नाही.
इथं ये बाळू, इकडे इकडे इथे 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 इथे
इथं या तुम्ही, इकडे या, इथं इथं
काटाळ्यात एखाद्याचं मुंडकं अडकन, लक्षात ठेवा.
ओढा त्याला बाहेर.
हां, करा रस्ता करा जायला एकाला. हां, धरा धरा पाय धरा की.
या तुम्ही, तुम्ही हळूहळू पुढे या.
इथून खाली जातं बघ दाना.
आला आला बघ,
आता लय अडचणीत आहे ते.
वरून हात घाला होता बघ, इथून खालून घाला तुम्ही, पाय धर नाही तर.
आता वरून हात घाल.
हो का, लय अडचणीत पण नाही आता सापडला.
तिकडे जावा एक जण, पलीकडून जावा तुम्ही, थांबा तिथंच.
इकडे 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 तुला ठेवतो.
अय मध्ये शिरलेले तुम्ही तिथं थांबा की.
हो का, हे मामाली बी लय खायचं वाटतंय.
तुम्ही थांबा तिथं.
रस्ता करा जायला मध्ये. हा, मामाच्या हातून कोंबडं पळालेलं आहे आणि दहा जणांचं काय खरं झालेलं नाही. पळून गेलं. त्याच्या मागे कमीत कमी दहा वीस लोक पळत होते, पण ते कोंबडं काय सापडलं नाही. पण त्या खाण्याच्या आशापोटी लोकांनी काय कोंबडं सोडलं नाही. ते कोंबडं खायचं म्हणून त्यांनी काट्या कुपाट्याने कोंबड्याला धरायचा प्रयत्न केलेला आहे. शेवटी दोन तासानं कोंबडं कसं तरी सापडलं.